तर उद्यापासून या जिल्ह्यात पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात 100% जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्ह्यात, तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक जमा झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना टाकल्यानंतर सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा इथं तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे लिंक्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर आता यामधून जे आहे तुम्ही चेक करू शकता की तुमचा जो काही पीक विमा आहे ते खरीपचा आहे की रब्बीचा आहे, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. खरीपचा असेल तर खरीपचा सिलेक्ट करा, रब्बीचा असेल तर रब्बी सिलेक्ट करा. त्यानंतर 2018चा आहे, 19चा आहे, 20चा आहे, 21चा आहे, 22चा आहे, 23चा आहे की 24चा आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर योजना कोणती आहे, तर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे. तर खाली ज्या फळ विभागाचा आहे, तर आपलं जे काही आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपलं जे काही स्टेट आहे इथं सर्वात पहिले स्टेट सिलेक्ट करून घ्या. आपलं आता महाराष्ट्र आहे. तर त्यानंतर इथं यामध्ये जे काही जिल्हे आलेले आहेत त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, धुळे आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर एखादा जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर इथे तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. तर तुमचे जे काही क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन आहे तर त्याच्यामधून तुम्ही तक्रार नोंदवल्यानंतर तुमच्या एरिया वाईज टोल फ्री क्रमांक, त्यानंतर ईमेल ID, त्यानंतर तुमचं जे काही पीक विमा जिथे ॲड्रेस आहे त्यावरती जाऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवून पीक विम्याची रक्कम मिळवू शकता. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला वेगवेगळ्या लिंक्स तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं ॲप्लिकेशन स्टेटस यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा पॉलिसी नंबर कॅप्चा टाकून चेक करू शकता. त्यानंतर फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिलं जे ऑप्शन येईल लॉग इन फॉर फार्मर, तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशांनी जे आहे इथून चेक करून घ्या. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं तुम्हाला जे की इथं कॅप्चा टाकल्यानंतर इथं कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण टाकून घेऊया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. क्लिक केल्यानंतर इथं OTP जे इथं सेंड झालेला आहे, जे की तुम्ही मोबाईल नंबर टाकलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस नंबर दिला होता ते नंबर टाकून इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आतमध्ये आपण आलेलो आहोत. तर इथं आपण जर खरीप सिलेक्ट केलं तर खरीपचा जो काही पीक विमा या शेतकऱ्यांनी भरला नव्हता त्यामुळे असं दाखवत आहे.
तर इथं आपण 2024 सिलेक्ट केलं. 2024 सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला थोडं झूम इन करून दाखवत आहे. तर इथं आल्यानंतर टोटल क्लेम पेड म्हणजे यावरती क्लिक केल्यानंतर याच्या शेतकऱ्यांच्या खात्यात क्लेम जमा झालेला नाही, म्हणजे यांनी जे आहे तक्रार नोंदवली नव्हती त्यामुळे यांचा जो काही क्लेम आहे तिथं जमा झालेला नसेल. तर इथं झूम इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपण ज्या इथं 2023 सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं रब्बी सिलेक्ट करून घ्या. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर रब्बीचा जो काही पीक विमा आहे ते या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. तर किती झालेला आहे? 8,063 रुपये पॉईंट 44 पैसे जे की इथं रब्बीचा जमा झालेला आहे. तर खरीपचा यांनी भरलेला नव्हता, ते सुद्धा 1 रुपयामध्येच होता. तर इथं ज्या आपण 2024 सिलेक्ट करून घेऊया. 2024 सिलेक्ट केल्यानंतर खाली यायचं आहे. तर इथं खरीपचा आणि रब्बीचा काहीच दाखवत नाही, म्हणजे आता दोन्ही अपडेट झालेले आहेत. तर तुम्ही जर ऑनलाईन तक्रार नोंदवलेली नसेल तर अशा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशांनी तक्रार नोंदवून घ्या. तर टोटल क्लेम पेड इथं चेक करून घ्या. तर इथं आपण रब्बी जर सिलेक्ट केला तर रब्बीचा जो काही पीक विमा आहे तिथं जमा झालेला आहे. तर तुम्ही ज्या चेक करून घ्या. तर इथं अशा प्रकारे त्यानंतर 2023चा सिलेक्ट करायचा, 2022चा, तर 2022वरती सिलेक्ट करायचा आहे. तर इथं टोटल क्लेम पेड किती जमा झालेला आहे ते चेक करायचं आहे. तर इथं तुम्हाला जर काहीच दाखवत नसेल तर अशा शेतकऱ्यांचा डेटा इथं ऑनलाईन अपडेट झालेला नाही किंवा त्यांनी जे फॉर्म भरलेला नसेल त्यामुळे इथं तुम्हाला अशा प्रकारचं एरर इथं येत आहे. तर अशा शेतकरी बांधवांनी तुम्ही चेक करून घ्या की तुमचा पीक विमा कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे ते सुद्धा चेक करू शकता. 2018, 19, 20 तर 21 आणि 22चा जो काही पीक विमा आहे ते जमासुद्धा झालेला आहे. तर त्याच्यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. कोणत्या तारखेला 2022चा पीक विमा जमा झालेला आहे, जे की रब्बीचा आहे पीक विमा पैसे भरून ज्या शेतकऱ्यांनी भरला होता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात त्याची जी काही रक्कम आहे तिथं जमा झालेली आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व अधिक माहितीसाठी व पीक विमा संदर्भात काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.